बारीक शेव करण्यासाठी येथे आपण समप्रमाणात पाणी आणि तेल घेत आहोत. 1 वाटी पाणी तसेच 1 वाटी तेल यामध्ये घालायचे. चवीनुसार मीठ, 1 चम्मच हळद आणि 1 चम्मच लाल तिखट. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितले होते, तिखट एकदम बारीक घ्या, नाहीतर बारीक चाळणीने गाळून घ्या, म्हणजे शेव छान सरसरीत पडेल. आता काय करायचं बघा, छान मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत तेल आणि पाणी एकसंध होत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. हे बघा, हळद, तेल आणि पाणी एकसंध झालेलं आहे आणि बघा मिश्रणाला किती मस्त कलर आलेला आहे. आता यावर चाळणी घेऊन बेसन गाळून घ्यायचं बघा, कारण बेसनामध्ये डाळीचं जाडसरपणा राहते, त्यामुळे बेसन गाळूनच घ्यायचं. आता हे मिश्रण एकसंध चम्मचने करून घेऊया. यामध्ये बेसन कमी झाले तर तुम्ही टाकू शकता. आता बेसन सैलसर हाताने मळून घेऊया बरं का. बेसन बघा आपलं किती मस्त सैलसर भिजून झालेलं आहे. आता साच्याला बघा एकदम बारीक चकती लावायची. आता साच्यामध्ये घालायचं बेसन. आता साच्याचं झाकण बंद करून घेऊ. इकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवले. आता तेल बघा मस्त गरम झालेले आहे. आता या गरम तेलामध्ये मस्त बारीक शेव पाडून घेऊ. शेव पाडताना गॅस मंद ठेवायची. आता शेव पलटून घेऊया. आता शेव आपली झालेली आहे. आता शेव काढून घेऊया. शेवमधलं तेल निथळून घेऊया. बघून घ्या काय मस्त शेव आपली बारीक झालेली आहे. शेव आपली तयार झाली. काय शेव बारीक तर झालेलीच आहे, पण शेवला रंगही मस्त आलेला आहे. आता ही शेव एका जाळीवर काढून घेऊया, जेणेकरून शेवमधलं तेल निथळून जाईल. याच पद्धतीने बाकीची शेव आपण तळून घेऊया. शेव बघा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. शेवचा आवाज बघा काय मस्त येत आहे. अशी शेव या दिवाळीला नक्की करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.